या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा अशी शिकवण जगाला देणारे श्री अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा रविवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी श्री क्षेत्र नाणीजधाम येथे होत असून त्यानिमित्ताने गेल्या 13 वर्षापासून नाशिक जिल्ह्यातील असंख्य भाविक पायी दिंडी सोहळ्याने जात असतात. या पायी पालखी दिंडी सोहळ्याचे सिन्नर शहरात भव्य असे स्वागत करण्यात आले. तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, विज्ञानाने केली जरी क्रांती, अध्यात्माशिवाय नाही मनशांती, असा संदेश जगामध्ये पोहोचवणारे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा दिनांक 29 ऑक्टोबर रोजी वारी उत्सवाने रत्नागिरी जिल्ह्यातील नाणीजधाम येथे होणार असून भारतातील विविध ठिकाणाहून लाखो भाविक भक्त त्यासाठी हजेरी लावणार आहेत. बरेच भक्त पायी दिंडीचे आयोजन करतात. नाशिक जिल्ह्यातील भाविकही दरवर्षी 550 किलोमीटर अंतर असलेल्या नाणीजधामपर्यंत पायी दिंडीचे आयोजन करतात. ऊन, वारा, पाऊस या कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता सुमारे 20 ते 22 दिवस हा प्रवास करतात. दिंडी मार्गक्रमण करत असताना विविध गावांमध्ये या पायी पालखी सोहळ्याचे मोठ्या उत्साहात स्वागत होते व दिंडीतील भाविकांना महाप्रसाद दिला जातो. ही पद्धत नाणीजधामपर्यंत चालते. दिंडीचे स्वागत नाचत गात मंत्रोच्चाराने होत असते. सजवलेल्या रथातील पालखीसह पायी दिंडीचे सिन्नर शहरात आगमन होताच सिन्नर तालुका भक्त सेवा केंद्र व शहर सेवा केंद्राच्या वतीने आडवा फाटा भागात वाजत गाजत स्वागत करण्यात आले. येथील फलक पूजन करून दिंडी संगमनेर रोडवरील रोनक लॉन्स येथे नेण्यात आली. तेथे सांजारती घेऊन प्रवचन संपन्न झाल्यानंतर दिंडीतील भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दुसऱ्या दिवशी दिंडीचे दोडी येथे मुक्कामासाठी गोंदे मार्गे प्रस्थान झाले. हा स्वागत सोहळा पार पाडण्यासाठी भाविकांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
अरे ढोल बजाओ, ताशा बजाओ, ढोल बजाओ, ताशा बजाओ, झूमो नाचो धूम मचाओ, ढोल बजाओ ताशा।
बजाओ, झूमो नाचो धूम मचाओ। पालकी निकली स्वामी की, महकी गलियां नाड़िस की। नरेंद्र स्वामी जगत गुरु, तू ही तू बस तू ही तू, चारों तरफ है तेरा जादू, तू ही तू बस तू ही तू। हो पालकी में बैठा तू मुस्काए, रूप तेरा प्रभु कहा न जाए। पालकी में बैठा तू मुस्काए, रूप तेरा प्रभु कहा न जाए। ना मुरली हाथ ना तू नंदलाल, हो ना मुरली हाथ ना तू नंदलाल, सारे जग की तूने बदली है चाल। ढोल बजाओ ताशा बजाओ, अरे ढोल बजाओ ताशा बजाओ, झूमो नाचो धूम मचाओ। पालकी निकली स्वामी की, महकी गलियां नाड़िस की। नरेंद्र स्वामी जगत गुरु, तू ही तू बस तू ही तू, चारों तरफ है तेरा जादू, तू ही तू बस तू ही तू।
आपण संसारात शोधतो. त्याचं कारण काय माहितीये का? काही दुष्ट मंडळींनी काय केलं का, एका दुष्टाला दंड झाला. दुष्ट म्हणजे कोण? खराब वागणारा. त्याला दंड झाला आणि दंड झाल्यावर राजाने त्याला दंड असा दिला, त्याचं नाकच कापलं. आता नाक कापल्यावर काय होईल सांगा बरं? काय होईल नाक कापल्यावर? म्हाताऱ्या माणसाचं नाक बोलत झाला. म्हाताऱ्या माणसाचं नाक कापलं तर काय त्याला दिसणार नाही, बरोबर आहे का? झोपले का? अरे त्याला दिसणार नाही म्हणजे बरोबर आहे ना. कावर तो चष्म्याची दांडी कुठे ठेवल? भगवंताला अगोदरच आपल्याला हे सगळं करून दिलं सिद्ध. दांड्या इथं अटकव, चष्मा नाकावर ठेव, बरोबर आहे का नाही? म्हणून म्हटलं दिसणार नाही, कारण त्याला चष्मा लावता येणार नाही ना. तेव्हा ते सगळं दिलं. मग त्या राजानं त्या दुष्टाला दंड दिला, त्याचं नाक कापून टाकलं. आता त्यानं काय केलं, म्हटलं दंड आपल्याला मिळाला, पण आता दंड म्हणून आपण नाराज होऊ नये. तो काय म्हणायला लागला, हरी जय जय राम कृष्ण. तो देवाचं नामस्मरण करायला लागला. लोक म्हणतात का हो, अरे तुम्हाला दंड झाला, नाक कापलं, तुम्ही देवाचं नामस्मरण कसं करता? अरे बाबा म्हणे त्या राजाने माझं नाक कापलं, पण मला काय म्हणे देव दिसू राहिला ना मला. ते ऋषी मुनी आले, म्हणे तुला देव दिसू राहिला? म्हणे हो, राजाकडनं नाक कापलं, मला देव दिसू राहिला. त्या ऋषी मुनीने कापून घेतलं ना राजाकडून, त्याने कापून घेतलं. ऋषी मुनी म्हणतो भाऊ काय तू तर म्हणतो.